ढवळी वड्डीसह पूरग्रस्त गावांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख अजितदादा गट श्री महादेवदादा दबडे व बोलवाड गावचे उपसरपंच सचिन कांबळे यांनी भेटी देऊन पाहणी केली. प्रशासनाने पूरबाधित गावच्या अडीअडचणी समजावून घ्याव्यात व त्या सोडवाव्यात अशी मागणीही महादेव दबडे यांनी केली आहे. महादेव दबडे व सचिन कांबळे यांनी रविवारी पूरबाधित वड्डी, ढवळी या गावातील पूरपरिस्थितीची पाहणी केली. पूरस्थितीबाबत ढवळीचे सरपंच आकाश गौराजे, उपसरपंच स्वप्नील बनसोडे, अभिजित गौराजे यांच्याशी चर्चा केली. प्रशासनाने पूरबाधित गावच्या समस्यांकडे दुर्लक्ष करू नये, त्यांच्या समस्या तातडीनं सोडवाव्यात अशी मागणी केली. दबडे यांच्यासोबत टाकळी पंचायत समितीचे मानी माजी सदस्य किरण बंडगर सर, मालगावचे उपसरपंच तुषारभाऊ खांडेकर, बोलवाडचे माजी सरपंच पिंटू नाईक, एरंडोलीचे सामाजिक कार्यकर्ते उमेश धेंडे, मुसाभाई गोडत, टाकळीचे ग्रामपंचायत सदस्य सुलेमान मुजावर, अजिंक्य गायकवाड, आडक आरगगावचे युवा नेते सागर आवळे, सतीश गस्ते, वड्डीचे माजी उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य कल्लाप्पा नाईक, वड्डी गावचे तंटामुक्ती अध्यक्ष चंद्रकांत नाईक, सतीश नाईक, विपुल झेडे, बसवराज देवरमणी, दयानंद नागराळे यांच्यासह तालुक्यातील प्रमुख नेते मंडळी उपस्थित होते.